सांगलीच्या वाळवा तालुक्यातील वादळी वाऱ्यामुळे भाजीपाल्याचे मोठे नुकसान. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील Kuralap परिसरात काल रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले आहे. या वादळामुळे ऊस शेतीही भुईसपाट झाली आहे. शेतकरी वर्ग नुकसान भरपाईसाठी शासनाकडे मागणी करत आहे. विजय पाटील यांच्या 2 एकर डागर भोपळ्याच्या पिकाला मोठे नुकसान झाले आहे. गारपिटीमुळे भोपळ्यांचे फळ फुटले आहेत. तानाजी पाटील यांच्या दोडक्याच्या पिकालाही नुकसान झाले आहे. या वादळामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी वर्ग नुकसान भरपाईसाठी शासनाकडे मागणी करत आहे. लवकर मदत मिळाली नाही तर त्यांचे जीवनमान खालावण्याची शक्यता आहे.
मी विजय पाटील, कुरळपचा रहिवासी असून आमच्या Kuralap परिसरात एक महिना झालं उन्हाचा फार तडाखा आहे. शेतीतील फळबागा व म्हणजे भाजीपाला वगैरे या पिकाची फुलग वगैरे गळण होते आणि त्या उन्हाच्या टेम्परेचरमुळे भाजीपाला हा कमी प्रमाणात उत्पन्न व्हायला लागला आहे. आणि काल अचानक एकदम दुपारी व ऊस पाऊस म्हणजे उन्हाचा तडाखा जास्त होता आणि अचानक गारांचा पाऊस आणि वादळी वाऱ्यासकट आला. पाऊस कमी पण गारा जास्त, त्यामुळे माझं एक 2 एकर भोपळा होता, त्या भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे. आणि माझं भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे आणि हातातोंडा आलेलं पीक माझं हे हातातून गेलेलं आहे.
दोडका दोडक्याचा प्लॉट.
बरं. काल दुपारी अचानक वादळी वाऱ्यानं गारपिटीनं दोडका 15 गुंठ नुकसान झालेलं आहे. मी Kuralapचा ताना काशनाथ पाटील.